सहा सात महिन्याने एकदा चालतंय की नाही, आपण रोज तर नाही खात.
मेकअप सुरू आहे काय जाता इथं.
भारतीचा.
Good morning India.
नाही नाही, मग माझ्या वाटते मला वाटते की मी सुट्टीनंतर पण दहा दिवस जात नव्हतो शाळेला.
मग मी त्याला सांगितलं की म्हणजे विहानला सांगितलं की मला सियाला आणायला जायचंय, तर तू मामासोबत झोप.
Good morning India. तर आता माझी आंघोळ झाली. आता मी डोळं पाणी देणार आणि आणि नाटक करणार. चला. ओम भूर्भुवः तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् धियो यो न प्रचोदयात्. Thank you guys. Good morning.
धर दे. चला आता विहानची तर आंघोळ वगैरे झाली, आता त्याला मी खायला देते.
Good morning India.
काय जेवतोय आज?
टमाटर भाजी.
टमाट्याची चटणी आणि चपाती. हम्म. या जेवायला बोला का?
त्या जेवला
मस्त बोल.
त्या जेवला.
हां जेवा. नमस्कार करायचा असतो ताटाला आधी, विसरतोय साहेब.
नमस्कार नमस्कार
असं नसतंय, इथून इथं पण असं करायचं असतं.
नमस्कार.
हम्म, व्हेरी गुड. बाहेर आज छान ऊन पडले. चला सिया आमची गेली स्कूलला, फर्स्ट डे आहे आफ्टर दिवाळी वेकेशन. चला इथे सगळ्यांचं जेवण चाललंय. हां इथे विहानचं पण जेवण चाललंय. भेंडी चपाती आहे आज. कशा झाल्या?
या जेवायला, मस्त एक नंबर.
तिकड झाल्या मला तिकड लागायला लागले.
तिकडं झालं.
छान झालं, छान.
हां,
विहान सियाची आम्ही कमी तिखट काढतोय, त्यामुळे काही टेन्शन नाही.
काय का?
सिया गेली आमची स्कूलला. चला होय
आज पहिला दिवस होता ना. अरे देवा, शाळा लय कमी सुट्ट्या आहेत आपल्याला, महिना असेल.
होय दहा दिवस आता. आपल्याला वीस दिवस नव्हती, आपल्याला सॉरी महिना नव्हती, आपल्याला पंधरा दिवस तर असायची.
हम्म. नाही का?
होय पंधरा पंधरा दिवस मला तर असं वाटतंय.
नाही नाही, मग मी नाही नाही, मग माझ्या वाटते मला वाटते की मी सुट्टीनंतर पण दहा दिवस जात नव्हतो शाळेला.
महिना नव्हती एवढी, एक महिना कुठलं रे. हम्म आता कसं.
नाही, काय नाही. मेकअप सुरू आहे काय जाता इथं.
भारतीचा.
तर आज होता प्रमोशन शूट, त्यासाठी एवढा मेकअप दिसतोय. आणि अतुल गेलाय, सियाला आणायला गेला होता आणि तिकडून तसाच तो शेतात गेला मम्मी पप्पांना घेऊन यायला. तर आता तो आला की अजून आमचं शूट आहे ते कंप्लीट करणार. विहानला झोपवले आज अजयनी, कारण मला इकडे जायचं होतं बाहेर थोडं, त्यामुळे मग अजय बोलला मी त्याला झोपवतो. मग मी त्याला सांगितलं की म्हणजे विहानला सांगितलं की मला सियाला आणायला जायचं आहे तर तू मामासोबत झोप. मग तो झोपला. आता मी अतुलची वाट बघते, तो अजून आला नाही. आता मी फोन केला होता, बोलला की आलोय जवळ. मग तो तिकडून आला की परत शूटला जाणार आणि परत आल्यानंतर आज सियाचा कसा गेला पहिला दिवस, म्हणजे दिवाळी व्हॅकेशन नंतर तिचा पहिला दिवस होता आज. तर बघूया कसा गेला तिला आल्यावर. आता विचारलं, आता तर गडबडीत मी जाणार लगेच, तिला फक्त हातपाय धुणार, कपडे चेंज करणार, जेवायला वाढणार आणि मग मी जाणार आणि आल्यानंतर मग निवांत तिच्याशी बोलणार. त्यावेळेला तुम्हाला सांगते आज सियाने काय काय केलं स्कूलमध्ये. जवळ आले बोलते अजून आले नाहीत.
एकट्याला आलं पाहिजे असला सरळ साफ की तर कसं करायचं? त्याला पण मी येतो अजून गाडी मागे पण घातलं.
प्रमोशन शूट होता त्यासाठी आम्ही बाहेर आलो होतो आणि आता आलो डीमार्टला. मागे डीमार्ट आहे, ते गाडी लावली आणि आता आम्ही चाललो पुढे. चला तर आता आमचं सगळं झालं काम बाहेरचं आणि आता आम्ही पिझ्झा खायला आलोय, मी आणि अतुल. आणि खूप महिन्यांनी म्हणजे जवळजवळ सहा सात महिन्यांनी आम्ही आज आलोय खायला. तर सहा सात महिन्यांनी एकदा चालतंय की नाही, आपण रोज तर नाही खात. म्हटलं आज पिझ्झा खाऊया. नेहमी आम्ही असं डोसा वगैरे खातो, तर आज म्हटलं पिझ्झा खाऊया, आता वेगळं काहीतरी थोडंसं. या पिझ्झा खायला.
जामून शॉट कसा आहे तिथे? चांगला आहे. तिथं मला कोक आले.
चांगलं ते चांगलं वाटतंय.
चांगला आहे?
पिझ्झा झाल्यावर खाते,
कोकपेक्षा खाते नाही पिते.
सॉरी पिते. <laughs> पिझ्झा झाल्यावर मग खाते. पिझ्झा खा तुम्ही.
हे गार्लिक ब्रेड खाऊन बघ. चांगलं आहे.
चांगला. तर आमचं जेवण इथंच मला वाटते माझं तर झाले. आता मी घरी काही जाऊन जेवणार नाही, कारण बाहेर जरा जरी खाल्लं तर पोट लगेच भरते. तर असं मी वा म्हणजे असं म्हणत होते की जाऊन थोडासा भात खाईल, पण आता मला ते पण त्याची भाताची पण जागा नाही आहे. तर फुल झालेलं आहे आणि आता व्लॉग पण आपला फुल झालेला आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया पिझ्झा हटमध्ये. तर तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.